शासनानं म्हणजे हे जे लोक मागं पोसून ठेवले यायने याचे कार्यकर्ते ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, तर यायले पोसायचं कसं, यायले मोठं करायचं कसं, याच्यासाठी हे बोगसबाजीचे धंदे आहेत. तुम्हाला टार्गेट देऊन तुम्हाला जबरदस्तीनं प्रमाणपत्र काढायला लावायला लावते, तर हेही बंद झालं पाहिजे. कारण ज्याला गरज नाही, ज्याची आवश्यकता नाही, अरे लोक येऊन राहिले आमच्याकडे तर गरज असेल तर बाई, गरज नसताना काय लिहिन आणि लोकांच्या घरी नेऊन द्यायचं, हे घ्या तुमच्या लेकराचं सर्टिफिकेट.
घे तुझं सर्टिफिकेट.
अरे त्याला गरज असेल तोच येते झक मारून, अरे येते का नाही? मग हे जबरदस्ती आमच्यावर लादू नका. माझी शासनाला विनंती आहे का हे जे संगणक परिचालक आहे हे गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं आहे, ठीक आहे, ज्याला गव्हर्नमेंट नोकरी भेटली नाही बिचारे तुमच्या दाट्यात आले, नोकरी लागली, आज जवळपास 15 वर्ष, किती वर्ष झाले?
11.
12 वर्ष झाले तुम्ही या सेवेत काम करून राहिले. कोरोनाच्या काळातही काम केलं, ठीक आहे, याच्यात त्याच्यानंतर बी काम करून राहिले, ग्रामसेवकाच्या बरोबरीनं काम केलं. आज 7वा वेतन आयोग म्हणते का किमान वेतन हे 18,000 असावं. किती असावं? म्हणजे क्लास 4च्या पोस्टचं पगार, ठीक आहे, 7वा वेतन आयोग म्हणते का 18,000 पाहिजे. किती हजार पाहिजे? बेसिक पे 18 पाहिजे. मग आता तुम्हाला 18 बी नाही देत, किती गुण आहे ते? 7. आता
6,900.
हो, त्याच्यात बी तुमचे 30 रुपये खाते ना TDS, हा TDS खाते, त्याच्यात बी TDS चा गल्लुरे असा आहे का तुम्ही RTI return भरा.
70.
आबे देखो म्हणा आमचा ITRच नाही आहे, 7,000 पगार, ठीक आहे, 12 पंचे 60, 12 सत्तर 72, 72,000 वर्षाचं इन्कम झालं. तर भिकाऱ्यासारखे 30,000 रुपये बी खाते द्यायला लाज नाही वाटत का TDS कोणाचे काटाव? मग त्याच्यानंतर जर तुम्ही आंदोलन केलं तर वरून जिल्हा परिषद शिवचा ऑर्डर येते का तुमचा पगार काटण्यात येईल, येते ना? हा, याले कोण अधिकार दिले जिल्हा परिषदच्या शिवले पगार काटाचे? हे अधिकार जिल्हा परिषदच्या शिवले नाही आहे पगार काटा गिटाचे. हे धमकी देते तुम्हाला का तुम्ही आंदोलन केलं नाही पाहिजे, समजलं का? आणि तुम्ही भेले म्हणजे तुम्ही आंदोलनात जाणार नाही, आणि तुम्ही आंदोलनात गेले नाही तर तुमच्या मागण्या कोणी मागण्या लावून धरणार नाही.
नाही.
याच्यासाठी तुम्हाला ते डावलण्यासाठी तुम्हाला वरून प्रेशर राहते द्यायला का धमकी द्या. आता मी आंदोलन केलं 40 लाख कोट्यासाठी महाराष्ट्रातल्या, मला धमकी आहे बंद करा तुमची परवानगी, मी म्हणलं मला उचलून द्या, का प्रॉब्लेम आहे?
बरोबर आहे.
चांगल्या कामासाठी जर जेलमध्ये नेत असेल टाका ना बुवा, ठीक आहे. त्याच्यामुळे माघार घ्यायची नाही जोपर्यंत आपल्या पगारात वाढ होत नाही. माहीत मागणी शासनाने अशी आहे का तुम्हाला ग्रामसेवक दर्जाच्या गट क चा दर्जा द्यायला पाहिजे आणि सरकारी नोकरीतून, ठीक आहे, ग्रामपंचायतमध्ये संगणक परिचालक मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मध्ये दुरुस्ती करायला पाहिजे आणि ग्रामसेवकाच्या बरोबरीत वर्ग 3 ची पोस्ट संगणक परिचालक म्हणून निर्माण करायला पाहिजे. आणि जर ही निर्माण केली तर तुम्हाला सरकारचे TA DA महागाई भत्ता आणि एक रेग्युलर पे स्केल चालू होईल, नाही तर मग आहेच, ठीक आहे, मुरदाड सरकार बसून, ठीक आहे, ते काही पाजरायला तयार नाही.
6,930.
50 खोके एकदम ओके.
ठीक आहे, ते आहे का नाही? मग त्यानं ठीक आहे, त्यानं खाऊन आपलं बरोबर करून टाकलाय आणि आपल्याला म्हणते का तुम्ही रस्त्यावर उतरा, आम्ही गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं आहे. ठीक आहे, तुम्हीच सरकार बदलू शकता, एवढी ताकद तुमच्यात आहे. हे त्याले कवा लक्षात येईल? जेव्हा सत्ता पालटन तेव्हा. आता जे जे लोक येईल तुमच्यापाशी त्याले बरोबर सांग बटन कोणतं दाबाचं. ठीक आहे, आणि त्यानं समोरच्यानं तसंच केलं. ठीक आहे, समोरचे कसे ते काही सांगता येत नाही ना.